एग लबाबदारची नेमकी उत्पत्ती कुठून झाली याबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नसली तरी लबाबदार या शब्दाचा अर्थ आकर्षक किंवा चविष्ट असा आहे, ज्यामुळे ही डिश एक लोकप्रिय आणि चविष्ट उत्तर भारतीय डिश म्हणून ओळखली जाते. यामध्ये अंड्यांना मलाईदार आणि रुचकर ग्रेव्हीमध्ये शिजवले जाते, जी विशेषतः रात्रीच्या जेवणासाठी एक मुख्य डिश म्हणून लोकप्रिय आहे. हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी एकदम खास आहे, सर्वात माझी आवडती एग लबाबदार. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपण रेसिपी पटकन सुरुवात करूया. आपण एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल आता तापलेलं आहे, आपण त्यामध्ये एक छोटा चम्मच जिरे घालणार आहोत. आता आपण एक दालचिनी घालायची आहे आणि आपला घरचा तमालपत्र आहे ताजा एकदम, तो आपण टाकून घेणार आहोत. आता आपण छान असं भाजून घेऊया. आता आपण त्यामध्ये एक कांदा आपण घेतलेला आहे कापून, तो टाकूया. कांद्याला आपण सोनेरी रंग येऊपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि एक 10 ते 15 आपण काजू भिजून घेतलेले आहेत. आता आपण या दोघांची पेस्ट करून घेणार आहोत. कांदा आपला छान असा ब्राऊन, गोल्डन ब्राऊन झालेला आहे, बघा मी तुम्हाला दाखवतोय. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे कांदाही थोडासा व्यवस्थित शिजेल आणि त्यात आपण मसाले सुद्धा वरनं टाकणार आहोत. थोडंसं आपण हलवून घेऊया मिक्स करून छान, आणि एक 2 मिनिटं आपण त्याला शिजवून घेऊया. कांदा आपला छान असा आता शिजलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमच हळद टाकणार आहोत. 1 चमच आपल्याला धना पावडर टाकायची आहे. अर्धा चमच आपल्याला जिरा पावडर टाकायची आहे. 1 चमच आपण काश्मीरी लाल तिखट टाकणार आहोत आणि 1 चमच हा तरी मसाला आहे, थोडा याच्याने कलर सुद्धा छान येतो, तो आपण 1 चमच टाकणार आहोत. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कलरही बघा किती छान कलर येईल त्याला आता. आता हे मसाले भाजण्यासाठी आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे मसाले एकदम छान असे त्यामध्ये शिजतील. आता एकदम आपण मिक्स करून घ्या एकदम त्याला. कलर बघा किती छान आलेला आहे. आपण मसाला शिजत आहे तोपर्यंत आपण 1 चम्मच आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. ते आपण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे.
आता आपण टोमॅटो आणि काजूची जी पेस्ट केली होती ती टाकून घेऊया. छान अशी त्याला मिक्स करून आपण घेणार आहोत. ही ग्रेव्ही जी असते ती जास्त आपल्याला पाणी सुद्धा जास्त नाही करायचं आहे आणि जास्त जाड सुद्धा नाही करायची, एकदम मीडियम ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे. आपण आता ही ग्रेव्ही थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. तर आपण झाकण ठेवायचं आहे. आता आपण 7 ते 8 मिनिटं ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घेतलेली आहे. आपण एकदा त्याला मिक्स करूया. बघा किती छान थिक अशी ग्रेव्ही झालेली आहे. आपण यामध्ये आता 2 चमच साई टाकून घेणार आहोत. तुम्ही जर फ्रेश क्रीम जरी टाकली तरी सुद्धा चालेल. सोबतच आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीरनी स्वाद खूप छान असा येतो. आणि आपण हे मिक्स करून 2 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. आपण अर्धा चमच किंवा तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्या आणि एकदा छान असं मिक्स करून घ्या. मित्रांनो, ग्रेव्ही आपली आता तयार झालेली आहे. आता आपण इथे अंडे टाकून घेणार आहोत. तर मी अंडा तो वाटीमध्येच फोडून घेतलेला आहे. कधी कधी अंडे खराब सुद्धा असतात. आता दुसरा अंडा आपण टाकून घेऊया. इथे 4 अंडी आपण टाकून घेतलेली आहेत. आपण आता यावरती थोडं ब्लॅक पेपर, काळी मिरी टाकून घेऊया. याच्याने टेस्ट सुद्धा छान येते. थोडी आपण कसुरी मेथी टाकून घेऊया आणि शेवटी थोडी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं आपण झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. आता आपण चेक करूया. छान असं आपलं झालेलं आहे. आपल्याला असंच कट करायचं आहे. अशीच तुम्ही कढई घेऊन जा आणि असं छान असं सर्व करा. तुम्ही अशीच कढई घेऊन जा आणि अशीच सर्व करा. किती छान असं झालेलं आहे पहा. एका प्लेटमध्ये छान असं काढून घ्या. पहा किती छान असा एग लबाबदार आपला तयार झालेला आहे. आता वेळ आहे टेस्ट करायची.
अप्रतिम झालेला आहे. तर मित्रांनो, एग लबाबदार ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. लहान मुलंही खूप आवडीने रेसिपी खातात. तुमच्या मुलांना नक्कीही बनवून द्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.